सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत आहात. तर व्हिडिओ आवडत असेल आपले तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत माझे, जोपर्यंत मला तुम्ही सांगणार नाही ना की व्हिडिओ कसे होत आहेत तोपर्यंत मला समजणार नाही आणि लवकर माझं चॅनलही ग्रो होणार नाही. लवकरात लवकर वन मिलियन करायचे आहेत मला.
हे घेतलं. हम्म. काय खायचं अंशू?
बारा बारा वाजले आणि माझ्या फेवरेट आईस्क्रीम खायची होती.
किती वाजले होते रात्रीची? म्हणजे बारा वाजत आले. आता याला आईस्क्रीम खायची. कुठला आईस्क्रीम खायचे?
द्या त्याला कुठलं पाहिजे, मला सोडा पाहिजे.
नको, राहू दे, सोड.
नाही, मला पण द्यायचा होता तो सोडा कधीतरी. तर अंश आज खूप रडत होता, मम्मी बाहेर घेऊन चल, बाहेर घेऊन चल. म्हटलं काय करू. तर साडे अकरा वाजून गेले होते. झोपेतनं उठले, झोपेतनं उठले म्हणजे लोळत होतो. कामं अजून आवरली नव्हती, मशीनला कपडे लावले होते. म्हटलं कपडे होत आहेत तोपर्यंत जावं आणि ह्याला आईस्क्रीम खायला घालून यावं, म्हणून आईस्क्रीम खायला घालायला घेऊन आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात माझे. आता आम्ही येऊन बघतोय तर परी आमची इथं येऊन खिडकीत बसली आहे. परी, ही परी नाही बरं का, हा पर्याय आमचा. काय चाललंय? चल, काय काही नाही हातात, चल खाली ये, घरी चल. हा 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 परी आहे ना, तू ये इकडे, हिला घेऊन जा. हा ये ये का परी ये. भिजली आहे बघा किती ही, घे. भिजून आली कुठून जाऊन. तिला घरी घ्या पहिले. अंगावर घेऊ नको, तिचे हेअर फॉल होत आहेत, केस गळत आहेत आमच्या परीचे. तेव्हा गेली परत पळाली.
खाली सोड, चल.
चल ये ये, दार उघडायला लावती ना. आज पुण्यात ना खूप पाऊस आहे आणि आपल्या फोनची टेस्टिंग चालू आहे. बघू शकता पुण्यात खूप पाऊस आलाय. फोन खरंच वॉटरप्रूफ आहे का बघायला मी आज पाण्यात फोन घेतलाय आणि विवो व्ही फिफ्टी खरं तर मी घेतला. तर बघू शकता पाऊस खूप आहे, खूप आहे, खूप आहे पाऊस. तर आता बघूया याची टेस्टिंग.
काय बनवते ग आज?
आज ना मला वाटतंय कमीत कमी तीन चार वर्षांनी मी कांदा भात बनवते.
का बाजारात आले नव्हते काय?
नाही नाही, स्वतःला आवडते का बनवायला मी?
मला ते कांदापात आवडतच नाही. कांदापात मी नाही खात.
मग ते सांगताय का?
पण तुला कोण नको म्हणले होते का खायला?
हो, तुम्हाला वेगळं, मला वेगळं, सगळ्यांना वेगवेगळं करू का?
ते बिना तेलाच्या चपात्या बनवते का?
नाही नाही, तिला पचू दे ना थोडीशी, पचू दे ना त्या चपातीला.
हम्म?
एवढी किती पुरल का ती? पुरल का एवढी? हा, कांदापात ती पण शिजून कमीच होते ना?
काय? हो,
मग
त्याच्यात थोडीशी डाळ टाकणार ना मी, आज सूप बनवणार आहे.
कुठे गेला तुझा रुमाल? कुठे गेला अंश?
ते काय पिल्लू घेऊन गेलाय तो पिठाचा रुमाल.
मम्मीचा रुमाल कुठे ठेवला?
ही चपाती कडक करायची होती शेवटची, म्हणून गॅस बारीक ठेवला होता.
हा,
त्याच्या खेळण्यात ठेवला नाही, कडकडीत मस्त.
का ठेवला खिलोण्यामध्ये? आणून दे मम्मीला. हे गावाकडून फराळ दिले.
तो कधी काय
काय म्हणते? भडंग भडंग.
भडंग तुमच्या बाबांनी दिलाय.
आम्ही येतानाच देत होते पण बॅगमध्ये जागाच नव्हती, म्हणलं पाठीमागं द्या.
ठेवायचं कुठे विचार करतेय, एवढा सारा भडंग ठेवायचं कुठे विचार करतेय.
हा, छोटा डबा घ्यायला लागेल त्याच्या एवढ्या. लाडू कोणी दिला होता? बुंदीचा लाडू.
दुकानात पण चांगलं नाही भेटला तर
झालं ना जेवण? मला लय भूक लागली आज.
अजून भाजी बनायची.
भाजीच तेवढी आहे ना चप्पा.
चपाती झाली की भात आहे, खाणार तर भात खाणार ना.
मी नाही एक तर मग काय एक तर एकच खाईन मी.
आमटी भात, आमटी भात
ते सूप वगैरे नको बनवत बसू आता, राहू दे.
राहू दे, राहू दे.
भाजी बनवू, ते उद्या बनवू.
ते मला ना चिरून हवं होतं.
बघू अंशू काय करतोय. काय रे, अभ्यास कसा करतो का?
पाणी सांडत पाहिजे हे
हम्म अभ्यास कसा करतोय? याला फटके खायचे आता.
त्याला मॅनर्स नाही शिकवले बाबा. आज का नाही माझ्या पद्धतीची कांद्याची पात बनवते मी.
कांदापात स्वतःच एक कांदा आहे म्हणून मी याच्यात काही कांदा लसूण घालत नाही, फक्त मिरची घालते आणि मिरची छान भाजून देते. मी आठ दिवस झालं ना मिरच्याच मिरच्यांचं काही असं बनवलं नव्हतं, कारण ना घरात ज्या मिरच्या होत्या ना त्या अजिबात तिखट नव्हत्या, कोरड्या खाण्यासारख्या होत्या. म्हणून आज अंशा पप्पांना मिरच्या आणायला लावल्या आणि कांदापात बनवली. मला कांदापात अशी खूप आवडते खरं तर. आणि दिसतोय कलर कसला भारी ना, तर मला कांदापात फार आवडते. याच्यामध्ये मी मुगाची डाळ घालते आणि झाकण न ठेवता छान असे परतवून घेऊन बनवते. कांदापातलं स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे झाकण नाही ठेवायचं आणि अशीच परतवून घ्यायची, खूप भारी लागते. लहानपणी मी कांदापात कोरडी भाकरीसोबत खायचे, ज्वारीच्या भाकरीसोबत कांदापात आणि थोडीशी चटणी, त्याच्यामध्ये तेल, थोडंसं कूट शेंगदाण्याचं, मला खूप आवडायचं. ह्या माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत.
तुम्ही काय काय लहानपणी आवडीनं खात होता मला नक्की कमेंट करून सांगा. कांदापातची वेगळी रेसिपी तुमच्याकडे असेल तर मला नक्की सांगा. आणि व्लॉगमध्ये अशा अधेमध्ये रेसिपी येत राहतील, तर तुम्हाला ह्या अशा रेसिपी बघायला आवडतील का मला नक्की सांगा. ह्या माझ्या साध्या सोप्या रेसिपी आहेत आणि आता मी सध्या क्लाउड किचन सुरू करायच्या विचारात आहेत, त्याच्यासाठी काही आयडिया असतील तर मला नक्की शेअर करा तुम्ही सगळ्यांनी, बरं का.
तर आज अंशच्या पप्पांना आमच्याकडून गिफ्ट. काय गिफ्ट देतोय बाळा आपण? कुठे आहे तो मोबाईल?
जुना मोबाईल.
इथे कुठेतरी मोबाईल आहे.
मला माहिती नाही इथं.
हा, मम्मीचा जुना मोबाईल पप्पाला गिफ्ट. झोपायचं नाटक करू नका, घ्या तो मोबाईल.
मला एक गेम दाखवतो तुला. दाखवू का?
काय
जुना मोबाईल गेम दाखव.
नाही, तुला झोपायला सांगितलं होतं, तू का जागतोयस? हा, झोपायला सांगितलं होतं ना,
दाखवतो.
पहिला झोप.
मी गेम दाखवतो.
ओ परत मिळणार नाही मोबाईल, आत्ताच घेणार तर घ्या. तर यांचा मोबाईल हा असा झाला होता. तर त्यांना म्हटलं तो जुना मोबाईल माझा छान आहे, त्याला फक्त ह्याचा प्रॉब्लेम आहे कॅमेराचा आणि स्टोरेजचा. तर सेम आहेत हे दोन्ही मोबाईल सेम आहेत, फक्त तो सेकंड हँड होता हा नवीन घेऊन दिला होता.
अरे यार, तर नाही
म्हणजे एकाच दिवशी आम्ही दोघांनी हे दोन मोबाईल घेतले होते.
मम्मी नाही दाखवू शकत.
हां, तर म्हटलं यांना हा मोबाईल घ्या, नाटक करू नका झोपायचं, उठा आणि घ्या तो मोबाईल, चेंज करू घ्या. तर त्यांची नजर आता माझ्या नवीन मोबाईलवरती आहे ना?
बाबा, जुना मोबाईल गेम दाख.
हां, नवीन मोबाईलवरती नजर आहे ना?
हम्म.
मी नाही देणार. घ्या, घेताय का नाही सिम कार्ड?
हम्म, राहू दे, वापरायचं नाही.
कधी? सकाळी नाही, मी आता चार्जिंग लावते.
नाही नाही, राहू दे, नाही करत त्याचं.
नको नको, आता घ्या ना.
नको, मी चार्जर घेतो.
हां,
नंतर लावतो.
असं म्हणत तो आठ दिवस झाला तसं पडलाय. परत पोरानं खराब केला की मी नवीन मोबाईल नाही घेऊन देणार.
हम्म.
आहे ना पिल्लू? पिल्लू आमचं मोबाईल सारखा मम्मीचा खराब करते आहे ना? नाही, किती रागाने बघते आमचं पिल्लू. तुम्हाला नवीन मोबाईल पाहिजे म्हणून नाटक चाललंय का? असं मारून घेतोय बघा हा डोक्यावरती. <laughs>